नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज सकाळपासून एका वेगळ्याच विषयावरनं पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे. तो विषय म्हणजे राज्य सरकारने एक जी आर काढला आहे की पहिली ते चौथीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना जसं मराठी कंपल्सरी आहे, इंग्लिश कंपल्सरी आहे, त्याप्रमाणे एक तिसरी भाषा ही अनिवार्य असणार आहे, मग ती हिंदी असणार आहे. जर समजा कुठल्याही शाळेतल्या वीस विद्यार्थ्यांनी अशी मागणी केली की आम्हाला हिंदी नको, आम्हाला कन्नड हवी आहे किंवा तेलुगू हवी आहे किंवा गुजराती हवी आहे, अशी कोणतीही वेगळी भाषा जर का त्यांना हवी असेल, त्यासाठी वीस विद्यार्थी पाहिजेत, तर त्यांच्यासाठी तसा शिक्षक नेमला जाईल किंवा ऑनलाईन पद्धतीनं त्यांना शिकवलं जाईल. पण जशा दोन भाषा कंपल्सरी आहेत, अनिवार्य आहेत, तशी आता तिसरी भाषासुद्धा अनिवार्य करण्यात आलेली आहे आणि यालाच आक्षेप आहे. यावरूनच राजकारण पेटलेलं आहे. राज ठाकरेंनी आज दुपारी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकारला थेट आव्हान दिलेलं आहे की जर तुम्ही हा जी आर मागे घेतला नाही किंवा तिसरी भाषा जी आहे त्याचं कंपल्शन जर का तुम्ही मागे घेतलं नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही शाळा शाळांमधनं आंदोलन करू. आता हिंदीच्या मुद्द्यावरनं हे राजकारण तर पेटलेलं आहेच, पण या राजकारणाच्या मागे काही राजकारण दडलंय का हेच आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज हिंदीच्या मुद्द्यावरनं राजकारण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पेटलेलं आहे. ते म्हणजे राज्य सरकारने जी आर काढला, पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा आता कंपल्सरी केली जाणार आहे, ती हिंदी असणार आहे. जर हिंदी नको असेल तर अन्य भाषा तुम्ही निवडू शकता, पण तिसरी भाषा ही अनिवार्य असणार आहे आणि त्यालाच raj thackeray यांनी विरोध दर्शवलेला आहे. एक तर मुळामध्ये राज ठाकरेंना म्हणायचं आहे की हा जो काही तुम्ही प्रयोग करता आहात या प्रयोगाची सुरुवात महाराष्ट्रातनंच का, हा पहिला प्रश्न. का गुजरातमधनं नाही, का कर्नाटकमधनं नाही, महाराष्ट्रातनंच याची सगळ्याची सुरुवात का, हा प्रश्न त्यांनी विचारला आहे. दुसरा प्रश्न त्यांनी केलेला आहे की जर दोन भाषा मुळात ही मुलं शिकतायत जी सक्तीची आहे, मराठी का, तर मराठी ही आपली राज्यभाषा आहे, मराठी ही आपली मा मातृभाषा आहे आणि त्यामुळे ती महत्त्वाची आहे. दुसरी इंग्लिश जी देशपातळीवर, जी आंतरराष्ट्रीय पातळीवर एक कम्युनिकेशन संवादाची भाषा म्हणून ती वार वापरली जाते, म्हणून ती अनिवार्य आहे. मग अशा दोन भाषा या जर का अनिवार्य आहेत तर तिसरी भाषेची गरजच काय, आणि मग मुना पुन्हा ती हिंदीच कशाला पाहिजे?
हिंदी भाषेचं एवढं स्तोम का केलं जात आहे? ती काही रा-, राष्ट्रीय भाषा नाही आहे, ती काही राष्ट्रभाषा नाही आहे, ती राजभाषा आहे. राजभाषा, राज्य नाही किंवा राष्ट्रभाषा पण नाही, ती राजभाषा आहे. मग त्या राजभाषेचं एवढं कंपल्शन कशाला केलं पाहिजे? आणि त्याचप्रमाणे मुळामध्ये तिसरी भाषा ही घेतलीच पाहिजे, हेच मुळातमध्ये कंपल्शन कशासाठी? मुद्दा बरोबर आहे त्यांचा की आधी एक तर एक ती पहिली ते चौथी हे विद्यार्थी लहान वयातले विद्यार्थी आहेत, आधीच अभ्यासाचं ओझं असतं, दोन विषय त्यातले कंपल्सरी आहेत, मग तिसरा विषय कंपल्सरी करून आणखीन त्यांच्यावर आपण ताण का द्यायचा? हा राज ठाकरेंचा मुद्दा आणि राज ठाकरेंचा ठाम मुद्दा विरोध जो आहे तो हिंदीच्या सक्तीला आहे, तो तिसऱ्या भाषेच्या सक्तीला आहे आणि तो महाराष्ट्रातच तुम्ही हा प्रयोग का करताय याच्या सक्तीला आहे. हे तिन्ही मुद्दे राज ठाकरेंचे बरोबर आहेत. पण आता मुद्दा असा आहे, म्हणजे या सगळ्या भूमिकेवरनं एक गोंधळ लोकांमध्ये तयार झाला आहे. लोकांमध्ये गोंधळ काय तयार झाला आहे की अरे आत्तापर्यंत एक चर्चा अशी होती की raj thackeray uddhav thackeray एकत्र येणार, गेले दोन सव्वा दोन महिने ही चर्चा सुरू झाली. ह्या चर्चेनंतर मधला काही काळ raj thackeray महायुतीतल्या कुठल्याही नेत्याला भेटले नाहीत. म्हणजे उदय सामंत भेटून गेले, एकनाथ शिंदे भेटून गेले, आधी देवेंद्र फडणवीसांची राज ठाकरेंनी आधी भेट घेतली होती, ते झालं. पण एक मधला काळ गेला की ज्याच्यामध्ये महायुतीतल्या कुठल्याही नेत्यांना raj thackeray भेटले नाहीत. त्यामुळे वातावरण असं बनलेलं होतं की आता हे दोन भाऊ एकत्र येणार. पण मधल्या पंधरा वी पंधरा सतरा दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट ताज लँडसएंडला घेतली आणि तिथनं पुन्हा सगळं वारं फिरलं, चर्चा फिरल्या आणि मग चर्चा सुरू झाल्या की आता दोन भावांची युती होत नाहीये तर raj thackeray आता महायुतीकडे चाललेले आहेत, ते महायुतीचा एक भाग होत आहे, या चर्चा सुरू झाल्यात. अजून राज ठाकरेंनी यावर कोणतंही उघड भाष्य केलेलं नाही. दुसरं, उद्याच एकोणीस तारीख आहे, एकोणीस जून आहे, उद्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. त्यामुळे उबाठा गट जो आहे, uddhav thackeray गट जो आहे त्यांचा वर्धा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये आता uddhav thackeray काय बोलतायत, राज ठाकरेंच्या युतीच्या चर्चांबद्दल काही बोलतायत का, या सगळ्या सगळ्या गोष्टींकडे खरं तर लक्ष असणार आहे. पण अजून उद्धव ठाकरेंनी अशी कोणतेही स्पष्ट संकेत दिलेले नाही आहेत, raj thackeray तर अजून काही बोललेलेच नाही आहेत, त्यामुळे या फक्त चर्चा सुरू झाल्या. आता जेव्हा राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली तेव्हा चर्चा बदलल्या आणि युतीला ब्रेक लागल्याच्या चर्चा झाल्या. पण याच्यामध्येच गंमत अशी आहे की जेव्हा राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली तेव्हा लोकांमध्ये एक चर्चा सुरू झाली की जर तुम्हाला शिवसेनेबरोबर किंवा उद्धव ठाकरेंबरोबर युती करायचीच नव्हती तर एवढ्या चर्चा का घडवून आणल्यात? म्हणजे लोकांचा केवळ खेळ का केला जातोय? अशा पद्धतीची कुजबूज आता मुंबईतल्या लोकांमध्ये सुरू झाली आहे, तशी हळूहळू ती महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये सुरू झाली आहे. कारण मुंबईतला जो मराठी माणूस आहे हा मराठी माणूस या दोन भावांच्या युतीकडे डोळे लावून बसला होता आणि या सगळ्यावर पाणी फिरलं. मग तुम्ही या चर्चाच घडवल्या कशाला? त्यामुळे राज ठाकरेंना एका अर्थी आत्ता दोष दिला जातोय किंवा त्यांच्याकडे तो दोष येतोय, कारण तुम्ही टाळीसाठी हात पुढे केला, त्यांनी तिकडनं तका-, सकारात्मक प्रतिसाद दिला, मग पुढे सगळं अडलं कुठे घोडं आणि एकदम तुम्ही देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यामुळे याच्यातनं राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये थोडी एक निगेटिव्ह भावना जी आहे ही मराठी माणसांमध्ये, ही महाराष्ट्रामध्ये तयार झाली की raj thackeray ह्या वर अशा पद्धतीने भूमिका बदलत राहतात, त्यामुळे त्यांचं नेमकं काय चाललंय हे कळत नाही. आता जर का राज ठाकरेंना खरंच महायुतीबरोबर किंवा भाजपबरोबर किंवा एकनाथ शिंदेबरोबर जर जायचं असेल तर आत्ता तर मराठी माणूस हा राज ठाकरेंवर नाराज झाला. मग आता ही नाराजी तर दूर केली पाहिजे, ही नाराजी दूर व्हायला पाहिजे. पुन्हा राज ठाकरेंच्या मनसेला या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्काही त्यांच्याकडे जो आहे तोही शाबूत राहायला पाहिजे. जर लोक नाराज झाली तर मनसेकडे लोक पाठ फिरवतील. मग या सगळ्यावर आता औषध काय शोधायचं, उपाय कोणता शोधायचा? तर माझा तर्क असा आहे की आत्ता जो हा हिंदी भाषेचा मुद्दा किंवा तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा जो आत्ता आणला गेलेला आहे तो राज ठाकरेंच्या बचावासाठी आणला गेलेला आहे. म्हणजे आता या मुद्द्याला घेऊन raj thackeray आक्रमक होतील, म्हणजेच मराठी माणूस सुखावेल आणि मग मराठी माणूस पुन्हा असं म्हणेल की बघा raj thackeray जरी भाजपबरोबर जात आहेत अशी चर्चा असली किंवा एकनाथ शिंदेबरोबर जात आहेत अशी चर्चा असली तरी raj thackeray मराठीचा मुद्दा आला किंवा मराठी माणसाच्या हिताचा मुद्दा आला किंवा महाराष्ट्राच्या हिताचा मुद्दा आला तर ते सरकारच्याही विरोधात जायला मागे पुढे बघत नाही. ही जी प्रतिमा आहे ही या मुद्द्यामुळे पुन्हा एकदा तयार होऊ शकते आणि राज ठाकरेंच्या बद्दलचं जे आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये जे निगेटिव्ह वातावरण झालंय ते पुन्हा एकदा पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. आणि म्हणूनच हा तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा हा जी आर जो काही काढला गेलाय त्या माध्यमातून आता पुढे आणला जातोय. आता यावर काय होईल तर यावर raj thackeray आक्रमक होतील, जे आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये इशारा दिलाय. त्यांनी असं सांगितलंय सरकारला आम्ही दोन पत्र पाठवणार आहोत आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळांमध्ये मराठी शाळांमध्ये, खाजगी शाळांमध्ये आम्ही ही पत्र पोचवणार आहोत. त्याचप्रमाणे आमचे प्रतिनिधी जाऊन त्या शाळेच्या मुख्याध्यापकांना भेटणार आहेत आणि ही जी सक्ती केली जाते त्याला तुम्ही विरोध करा हे आम्ही पटवून देणार आहोत. म्हणजेच काय, एक प्रकारचं तिसऱ्या विषयाच्या सक्तीवरचं हे आंदोलन उभं केलं जाणार. हे आंदोलन उभं केलं जाणार, ते काही दिवस त्या आंदोलनाला हाईप मिळणार. म्हणजे जशी दोन बंधूंच्या चर्चेंना जी हाईप मिळाली होती ना, की असं वाटलं होतं की आता एकत्र येणारच, उद्या घोषणा होईल, परवा घोषणा होईल, अगदी त्याप्रमाणे राज ठाकरेंच्या या तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या मुद्द्याला हाईप मिळेल, आंदोलनं रस्त्यावर उतरले जातील, मनसे सैनिक शाळा शाळांमध्ये धडका देतील, म्हणजे वातावरण पूर्ण तापेल. आणि मग त्यानंतर राज्य सरकार जी आरमधली जी काही अट आहे तिसरा विषय कंपल्सरी असण्याची, ती अट शिथिल करून टाकेल. म्हणजे काय होईल, तर राज ठाकरेंच्या आंदोलनाला किंवा राज ठाकरेंच्या पवित्र्याला यश आलेलं आपल्याला बघायला मिळेल. हा झाला माझा पहिला तर्क. आता दुसरा तर्क काय आहे, तर या यशामुळे काय होणार आहे, तर या यशामुळे राज ठाकरेंचा जो पुन्हा मराठी टक्का आहे मतदारांचा, हा मराठी टक्का पुन्हा मनसेकडे वळणार आहे. की बघा राज ठाकरेंनी हे आंदोलन केलं, ठीक आहे, ते महायुती बरोबर असले म्हणून काय झालं, पण महायुती जर कुठे चुकत असेल, भाजपचं कुठे चुक काही चुकलं तरी राज ठाकरेंचा पवित्रा मात्र मराठी माणसाच्या दृष्टीनंच आहे. हा एक त्यातला अँगल तयार होतो आणि मग पुन्हा तो मराठी टक्का जो आहे, जो मनसेचा आहे, तो मनसेकडे शाबूत राहतो. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे मतदानाचा जो भाग आहे, मतदानाचा जो टक्का आहे, त्याच्यामध्ये आपल्याला झाली एक तर तो तसा राहील, नाही तर झालीच तर वाढ होताना दिसेल. आणि बट ऑब्व्हियस किंवा अगदी ॲटोमॅटिकली शिवसेना uddhav thackeray गटाच्या बाबतीमध्ये त्याचा निगेटिव्ह किंवा रिव्हर्स इफेक्ट येऊ शकतो की बघा राज ठाकरेंनी हा मुद्दा उचलून धरला, पण उद्धव ठाकरेंच्या गटाने हा मुद्दा उचलून धरला नाही, सरकारला धारेवर धरलं नाही, सरकारला घेरलं नाही. आज मनसेने आंदोलन केलं म्हणून सरकारने तो जी आर मागे घेतला. हा त्याचा इम्पॅक्ट पडू शकतो किंवा अशा पद्धतीने काही घडू शकतं, हा त्यातला माझा तर्क आहे. आणि म्हणूनच मी या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा त्याचं एक शीर्षक देखील जे दिलंय ते मी हेच दिलंय की खरंच हिंदीच्या सक्तीला विरोध आहे की पडद्यामागून काही वेगळंच राजकारण सुरू आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही जरूर कळवा. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये टाका आणि त्याप्रमाणे आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.